नमस्कार, मी kumud kadam, साहित्यकार आणि कविता चॅनलवर आपलं पुनश्च स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून कवितेचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आजची कविता आहे शेती. शेती शेती आपली शेती, शेती शेती आपली शेती, शेतामध्ये लाल माती. शेती शेती आपली शेती, शेतामध्ये लाल माती, पिकवते ती कडधान्य, हरभरा चिकू आणि डाळिंबी. शेती शेती आपली शेती, शेतीमध्ये माती काळी. शेती शेती आपली शेती, शेतीमध्ये माती काळी, पिकवते ती ऊसाची मोळी, ऊस तोडीस येते ऊस टोळी. शेती शेती आपली शेती, शेती आपली चिबडीची, पिकवते ती पात भाताची, त्यास सर्व आवडीने खाती. शेती शेती आपली शेती, पिकवते की हो माणिक मोती. शेती शेती आपली शेती, पिकवते की हो माणिक मोती. प्रांत अनेक देश अनेक, शेतकरीच हो आमची ख्याती. शेती शेती आपली शेती, धनधान्य आपणास देती. शेती शेती आपली शेती, धनधान्य आपणास देती, जोडती जीवाभावाची नाती. शेती आपली शेती, शेती आपली शेती. कविता आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.